या देवी सर्व भूतेषु मा कात्यायनी रूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. आपल्या धर्मात अवतार ही संकल्पना आहे. देवता पूर्ण किंवा अंशरूपाने पृथ्वीवर अवतारित होतात. अधर्मावर धर्माचा विजय होतो व मानवी जीवन संपन्न व समृद्ध होते. हे अवतार इतवर सीमित नसतात. विष्णूचा दशा अवतार असो किंवा देवीचे नऊ अवतार असो, त्यात एक खोल अर्थ दडलेला आहे. देवी ही स्त्री तत्वाचे प्रतीक आहे. या स्त्रीचे विकसित होत जाणारे रूप म्हणजेच देवीचा होणारा अवतार. शैलपुत्री या प्रथम अवतारापासून नवरात्रीची सुरुवात होते. या दिवशी कुमारिका पूजन होते. पुढे प्रत्येक अवतारागणिक देवीचे स्वरूप बदलते. तिचे अधिक विकसित रूप समोर येते. कुमारिकापासून ते प्रौढ अवस्थेत बदलत जाणारे रूप हे स्त्रीच्या विकासाचे प्रतीक आहे. आज मी तुम्हाला नऊ दुर्गांपैकी देवी कात्यायनी हा जो तिचा सहावा अवतार आहे त्याबद्दल संपूर्ण माहिती करून देणार आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मी प्रणिता बोरकर पत्त्याने तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे डिवाइन मॅजिकल पॉवर. देवी कात्यायनी ही योद्धा देवी मानली जाते. कणखर, तेजस्वी, प्रगल्भ रूपातील देवी कात्यायनी अतिशय करुणामयी आहे. आता आपण देवीची कथा व स्वरूप जाणून घेऊया. महर्षी कात्यायन यांनी ब्रह्मदेवाची आराधना केली. आदिशक्तीने पुत्री रूपाने त्यांच्या कुळात जन्म घ्यावा अशी त्यांची इच्छा होती, म्हणून त्यांनी उग्र तपारंभ केला. पृथ्वीवर त्यावेळी महिषासूर राक्षसाचा उत्पात वाढला होता. त्याचा नाश करण्यासाठी त्रिदेवांनी आपल्या तेजाचा अंश एकत्रित करून महर्षी कात्यायनांच्या आश्रमात देवी स्वरूप बनवले. अशा रीतीने कात्यायन ऋषींच्या आश्रमात अवतरित कात्यायन पुत्री कात्यायनी म्हणून ओळखली जाऊ लागली. सप्तमी, अष्टमी आणि नवमी पर्यंत महर्षी कात्यायनांनी देवी पूजन केले. दशमीला देवीने महिषासुराचा वध केला व ती महिषासुर मर्दिनी झाली. महिषासुराचा वध करणारी ही देवी आतप्रोत शास्त्रतेज दर्शवणारी आहे. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी म्हणजेच षष्टीला हिची पूजा केली जाते. देवीचा हा पुढील मंत्र तुम्ही म्हणू शकता. कंचनाभा वराभ्याम पद्मधराम मुकुटज्वलाम स्मेरमुखी शिवपत्नी कात्यायनी नमोस्तुते. षष्टीला हा मंत्र जप करून देवीची आराधना केली जाते. या सिद्ध मंत्राच्या पठणाने भक्तांचे सर्व मनोरथ पूर्ण होते. कांचन म्हणजे सोन्यासारखी आभा असलेली अशी ही देवी कात्यायनी चतुर्भुज असून तिच्या एका हातात चंद्रहास म्हणजेच तलवार रूपी शस्त्र आहे, तर दुसऱ्या हातात तिने पद्म धारण केले आहे. अशा पूर्ण तेजस्वी रूपातील ही कात्यायनी देवी भक्तांच्या कल्याणासाठी सज्ज आहे. आता आपण देवीची पूजा विधी कशी करायची त्याबद्दल जाणून घेऊया. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी कात्यायनी देवीची पूजा करण्याची पद्धत पुढील प्रमाणे आहे. सकाळी लवकर उठा, आंघोळ करून स्वच्छ कपडे परिधान करा. आईला पिवळे वस्त्र, फुले, रोळी, कुंकुम आणि हळदीचा तिलक लावा. आईला पाच प्रकारची फळे व मिठाई अर्पण करा. आईला मध अवश्य अर्पण करा. कात्यायनी आईचे ध्यान करा. आईची आरती करा. मा कात्यायनीच्या मंत्रांचा जप करा. कात्यायनी देवीची उपासना सर्वश्रेष्ठ तर आहेच, पण विशेष फलदायी सुद्धा आहे. कुमारिका सुयोग्य वर प्राप्तीसाठी देवीची अर्चना करतात. भक्तांच्या संकट हरणासाठी देवी पूजन केले जाते. मंडळी, आपल्या सर्वांवर देवी कात्यायनीची कृपा सदैव राहो. आपल्यालाही इच्छित वरदान प्राप्त हो. आजचा व्हिडिओ व माहिती तुम्हाला कशी वाटली जरूर कमेंट करून कळवा. अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.